आता आपल्याकडे ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला चित्रा नक्षत्र चालू होतं साधारण दहा ऑक्टोबर, दहा ऑक्टोबरला चालू होतं आणि साधारण ते दहा ते तेवीस ऑक्टोबरपर्यंत, तेवीस ऑक्टोबरपासून नंतर स्वाती नक्षत्र म्हणजे दिवाळीनंतर स्वाती नक्षत्र चालू होतं.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर ह्या वर्षी जर लानीना डोकवणार असेल तर कदाचित तर कदाचित ह्या दोन्ही नक्षत्राचा पाऊस झाला तर चित्रा नक्षत्राचा पाऊस झाला तर भात काढणीला त्रास होतो.
हं, हं. बरोबर.
समजलं का? भाताचं पीक त्यावेळेस बऱ्यापैकी येतं आणि ह्याच दरम्यान कपाशीसुद्धा काढणीला येते.
सोयाबीन सुद्धा असतं.
स्वाती हां सोयाबीन ही त्या अगोदर, सोयाबीन हे हस्त नक्षत्राच्या दरम्यान येते आणि ती साधारण वीस सप्टेंबरनंतर ते साधारण पहिल्या आठवड्यापर्यंत किंवा ऑक्टोबरच्या दहा ऑक्टोबरपर्यंत त्या दरम्यान ती येते.
हं. हं, हं.
म्हणजे उत्तरा नक्षत्राचा काही भाग, हस्त नक्षत्राचा काही भाग, म्हणजेच वीस सप्टेंबर ते साधारण दहा ऑक्टोबरपर्यंत ह्या कालावधीत तुमचा सोयाबीनचा काढणीचा कालावधी येत असतो.
हं.
त्यामुळं यावर्षी पाऊस असण्याची शक्यता आहे.